देवेंद्रजी, उद्या तुम्हाला राज्याचा कासरा हाती घ्यायचा आहे, कराडच्या कार्यक्रमात उदयनराजेंचं विधान, तर टीममध्ये घ्या अशीही मागणी. सरकारच्या दाटीवाटीनं बसलेला व्हिडिओ पोस्ट करत सुषमा अंधारेंची टीका, तुम्ही मोकळ्या गाडीत बसा, अंधारेंच्या टीकेला भाजप नेत्यांचं खोचक उत्तर. ज्याच्यामुळे शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं त्याच्याच हातातून पक्ष गेला, राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंची उद्धव ठाकरेंवर टीका. मोठ्या नेत्याकडून भाजपात येण्याची ऑफर, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंचा दावा, तर चंद्रकांत पाटलांनी घेतली सुशीलकुमार शिंदेंची भेट. उद्योगांपाठोपाठ यंदाचा फिल्मफेअर पुरस्कारही गुजरातला पळवल्याचा विरोधकांचा आरोप, तर देशाच्या बाहेरही फिल्मफेअर पुरस्कार होते, सत्ताधाऱ्यांचं उत्तर. अब की बार चारशे पारसाठी भाजपचं लक्ष हरलेल्या जागांवर, एकशे पासष्ट जागांची यादी तयार, तर मुंबईतील सहा पैकी चार जागा भाजप लढण्याची शक्यता. मोदींच्या रामभक्ती विरोधात इंडिया आघाडीची शिवशक्ती, बावीस जानेवारीला मोदींकडून राम मंदिराचं लोकार्पण, तर विरोधकांकडून शिवशक्तीची आराधना. अयोध्येत राम मंदिर गर्भगृहातील विधींचा व्हिडिओ समोर, महंत दिनेंद्र दास, पुजारी सुनील दास यांच्याकडून पूजा, तर बिस्किटापासून राम मंदिराची प्रतिकृती साकारलेला व्हिडिओ देखील व्हायरल.